श्री स्वामी समर्थ. मी श्रद्धा. तर Shraddha Hire makeoverमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 34 छातीच्या प्रिन्सेस कटची ब्लाऊजची कटिंग अगदीच ब्लाऊजवर कशी करायची ती अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि छोट्या छोट्या टिप्स देखील त्यासोबत सांगणार आहे. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहे ते तुमच्या लक्षात येईल. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
तर आता आपली छाती इथे 34 आहे आणि उंची 12.5 इंचेस आहे. तर आपल्याला हे खालचा जो खालीवरचा भाग आहे तो आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे आणि उंची इथे 12.5 आहे, प्लस त्यात आपल्याला 1 इंचेस घ्यायचे आहे. आणि इकडे गळा रुंदी 2.5 आणि शोल्डर 5.5 इंचेस घ्यायचा आहे आणि मुंडा 5.5 इंचेस घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला छातीचा चौथा प्लस 1.5 इंचेस घ्यायचा आहे. तर छातीचा चौथा 8 प्लस 1.5 इंचेस 10 इंचेस झालेला आहे आणि आपल्याला मुंडा इथे 1.5 इंचेसवर मार्जिन करून घ्यायचे आहे. आणि आपला पाठीमागचा नेक इथे 9.5 आहे, तर 10 इंचेस आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे व्ही शेप द्यायचा आहे. तर हे बघा, बरोबर स्ट्रेट मी इथे केलेला आहे आणि त्याला थोडासा कल आकार म्हणजे गोल आकार मी इथे देऊन घेणार आहे. तुम्ही स्ट्रेट जरी व्ही असा शेप ठेवला तरीही चालेल किंवा आपल्याला गोल आकारात व्ही शेप द्यायचा असला तरी मी ज्या प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवला आहे त्या प्रकारे तुम्ही देऊन घेऊ शकता. आणि आपल्याला हा भाग जसाच्या तसा इथे ठेवून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला प्रिन्सेसची कटिंग इथे फ्रंटची करायची आहे. तर हे बघा, आहे तसंच आपल्याला इथे आखून घ्यायचं आहे आणि माझा आखून झालेला आहे. आणि इथे मी मुंड्याला अर्धा इंच आत घेणार आहे, म्हणजे 1 इंचेसवर इथे आकार लगेच देऊन घेतलेला आहे. आणि आडवा 3.5 आणि उभा 4 इंचेचा टक्स इथे घ्यायचा आहे. आणि हे बघा, खाली आपल्याला अर्धा अर्धा इंचेस वाढून घ्यायचा आहे आणि इकडे आपल्याला 1.5 इंचेसवर मार्किंग करून घ्यायचे आहे आणि वरती तिथे पण अर्धा इंचेस वाढून घेतलेला आहे. आणि 1.5 आणि 1.5-1.5 इंचेस हे दोन्हीकडं टक्स घ्यायचे आहे आणि आपल्याला बरोबर इथे गोल आकार देऊन नंतर प्रिन्सेसच्या कटोरीचा आकार आपल्याला इथे द्यायचा आहे. तर पुढचा गळा आपल्याला 6 इंचेस आहे, तर तिथे देखील मार्किंग करून घेतलेलं आहे आणि पंचकोनी तो आपल्याला गळा घ्यायचा आहे. आणि खाली जे आहे तर तिथे आपल्याला चौकोनी इथे रेष मारून घ्यायची आहे. तर आता आपला हे फ्रंटचा देखील भाग आखून आणि कट करायचा आहे. आता आखून झालेला आहे. तर हे बघा, बरोबर इथे मी गळा वगैरे इथे कट करून घेणार आहे आणि साईड पॅटर्न देखील इथे मी आता कट करून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे ही. तर हे बघा, साईड पॅटर्नसुद्धा इथे कट करून झालेला आहे आणि आपली कटोरी देखील इथे कट करून झालेली आहे. आणि आता हे आपल्याला सगळं जे आपलं मेन फॅब्रिक आहे म्हणजे ब्लाऊज पीस आहे त्यावर सगळं ठेवून आपल्याला हे कट करायचं आहे. तर व्हिडिओ थोडासा मी फास्ट केलेला आहे कारण की तो खूप मोठा होईल आणि याच्याच रिलेटेड मी बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहे, ते देखील तुम्हाला इथे माझ्या लिंकवर जाऊन बघा तुम्ही, इथे मी दिलेली आहे.
आणि आपल्याला कुठेही वाढवायचं नाही, अगदी छान प्रकारे आणि सोपी ही पद्धत आहे. त्या प्रकारे जर तुम्ही हा ब्लाऊजची कटिंग केली डायरेक्ट कपड्यावर तर तो खूप सुंदर फिनिशिंग पण खूप सुंदर येते आणि तो फिटिंगला बसतो पण खूप सुंदर. तर हे बघा आता जवळजवळ माझं हे बघा कट करून देखील आता झालेला आहे. तर आणि आता आपल्याला इथे आपला गळा शिवून घ्यायचा आहे. तर मी इथे खाली कॅनर्स ठेवलेला आहे, त्याच्यावर अस्तर आणि त्याच्यावर हे आपलं त्याच्यावर ब्लाऊज पीसचं ठेवलेलं आहे आणि इथे वरतून अस्तर ठेवलेलं आहे आणि बरोबर मी इथे गळ्याला आकार देऊन घेणार आहे. तर बरोबर व्ही शेपमध्ये राऊंडमध्ये मी इथे आकार दिलेला आहे आणि कडेला असं कट मारून घेणार आहे आणि कॅनव्हास व्यवस्थित कट करून इथे पुन्हा आतमध्ये हा कॅनव्हास टाकून घेणार आहे. मी याला वेगळा कपडा जॉईन केलेला नाही, कारण की इथे मी जाड अस्तर आहे आणि ब्लाऊजचं हे कपडा पण आहे ना जाड आहे, त्यामुळे ते कॅनव्हास ते बाहेर दिसणार नाही म्हणून मी आतमध्ये तसंच टाकलेलं आहे. आणि वरतून आपल्याला टापटीप देऊन घ्यायची आहे आणि कडेने देखील आपल्याला ह्या टिपा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर खूप सुंदर ही पद्धत आहे आणि तुम्ही बघू शकता नेक देखील खूप सुंदर इथे आलेला आहे. तर आपला ही साडी ही ब्लॅक आहे आणि ब्लाऊज पीस हा राणी कलरचा आहे. तर आपल्याला इथे ब्लॅक कलरचा आपल्याला बटरफ्लाय लावायचा आहे. तर मी ब्लॅक कलरचा कपडा देखील इथे काढून ठेवलेला आहे. आणि हे बघा आता पाठीमागचे टक्स देखील इथे मी मारून घेतलेले आहे आणि नेहमीप्रमाणेच मी इथे देखील कमरपट्टी जॉईन करून घेणार आहे. तर तुम्हाला माहीतच आहे की मला कमरपट्टी जॉईन करून नंतर मी तिला हातशिलाई करत असते. तर जवळजवळ इथे माझी कमरपट्टी देखील इथे जॉईन करून झालेली आहे. आणि आता मी बटरफ्लायसाठी इथे कपडा घेतलेला आहे. तर तो हे बघा इथे मी 6 आडवा 6 उभा 6 असा इथे मी कपडा कट करून घेतलेला आहे. आणि आपल्याला बरोबर मधोमध इथे कट द्यायचा आहे आणि आतली बाजू बाहेर आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. तर मी हे बघा काढून याचा मिडल इथे काढणार आहे दोन्ही साईडचा. तर हे बघा बरोबर मिडलला मी इथे काढून घेतलेला आहे आणि त्याला मार्किंग करून इथे बरोबर बटरफ्लायला हे बघा सुईनी लॉक करून घेतलेला आहे. आणि ते आपल्याला ज्या पट्टी लावायची आहे ती देखील खाली 2 आणि वरती 3 इंचेची मी इथे कापून घेतलेले आहे. आणि त्याला देखील इथे आता टीप मारून ती देखील परत सुईची करून इथे घेणार आहे. तर हा संक्रांती स्पेशल ब्लाऊज आहे गाईज. तर ह्या प्रकारे तुम्ही जर ब्लाऊज शिवला अगदी पटकनही होतो आणि क्लायंटला तो आवडूनही जातो. तुम्ही कॉन्ट्रास्ट देखील इथे करू शकता. साडी कॉन्ट्रास्ट आहे ब्लॅक म्हणून मी इथे ब्लॅक करते, कारण की मला जसं क्लायंटचं इथं फरमाईश होती की मला ब्लॅक पाहिजे म्हणून मी इथे ब्लॅक ते बटरफ्लाय इथे केलेलं आहे. आणि ते बटरफ्लाय बघा तुम्ही हाताने देखील इथे सुईनी लॉक करू शकता, पण इथे मशीनवरच मी लॉक करून घेतलेलं आहे. आणि इथे वरती बटन वगैरे तुम्ही लावू शकता. तर आता आपला हा फ्रंटचा भाग आपल्याला इथे जॉईन करून घ्यायचा आहे, साईड पॅटर्न आणि कटोरी प्रिन्सेसची इथे. तर आता मी इथे अस्तरला ही कटोरी अटॅच करून घेणार आहे. साईड पॅटर्न पण इथे अटॅच करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता एका पाठोपाठ मी एक लगेचच इथे करून घेत आहे, कारण की एका पाठोपाठ एक केल्याने मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते तर ब्लाऊज पटकन उरकतो. तर इथे पंचकोनी गळा आहे फ्रंटचा. तरी अगोदर मी इथे ही बाहेरून टीप मारणार आहे आणि थोडा कट मारून पुन्हा हे आतमध्ये इथे टाकून पुन्हा अस्तरवर एक मी टीप देणार आहे. अस्तरवर टीप का, तर हे एक नवीन टेक्निक मी तुम्हाला सांगत आहे. अस्तरवर टीप दिली आणि पुन्हा दाबटीप दिली तर गळ्याची फिनिशिंग खूप सुंदर येते. त्यामुळे दाबटीप देऊन पुन्हा अस्तरवर वरतून एक टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून हे बघा तुम्ही गळ्याची फिनिशिंग पाहू शकता, खूप सुंदर इथे फिनिशिंग आलेली आहे. आणि आता आपल्या इथे साईड पॅटर्नला देखील अस्तर इथे जॉईन करून झालेला आहे. आणि आपल्याला इथे आता प्रिन्सेसची कटोरी इथे जॉईन करायची आहे. तर प्रिन्सेसची कटोरी जॉईन करायची तर ते आपल्याला खालून वरती जॉईन करून घ्यायची आहे, वरतून खाली जॉईन करायची नाही आहे. मी हे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते. तर हे बघा बरोबर खालून आपल्याला वरती इथे जॉईन करायचे आहे. का तर वरती जर एक्स्ट्राचा भाग आला तर आपण वरतून ती मोंढ्याच्या साईडने आपल्याला कट व्यवस्थित करता येईल. खालून कट केली तर ब्लाऊजला थोडा फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून आपल्याला ते खालूनच वरती जॉईन करायचे आहे. आणि इथे आपल्याला हुक लुक पट्टी इथे जॉईन करून घ्यायची आहे. तर मी ती देखील आता इथे लगेचच हुक लुक पट्टी जॉईन करून घेणार आहे. आणि हुक लुक पट्टी जॉईन करून झाल्यानंतर मी इथे पुढच्या साईडला कमरपट्टी देखील इथे मी जॉईन करून घेणार आहे. डबल अस्तर घ्यायचं असल्या आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली ती पट्टी पटकन उसणार नाही, कारण की हुका लावताना पट्टी लगेच उसून जाते. तर आपल्याला इथे फक्त आपल्याला अस्तरचीच पट्टी इथे घ्यायची आहे. जर कपड्याची पट्टी इथे घेतली तर ती पटकन उसण्याची शक्यता असते. आणि नंतर ना आपल्याला हे बघा गळासुद्धा सुंदर इथे आलेला आहे आणि खाली जास्तीचा भाग आहे तो मी इथे थोडासा कट करून घेतलेला आहे. आणि तो कट करून झाल्यानंतर ना लगेच इथे मी खाली कमरपट्टी देखील इथे जॉईन करून घेतलेली आहे. आणि आता ही कमरपट्टी मी जॉईन केलेली जी आहे तर तिला मी नंतर ना इथे पुढं पण हात शिलाई करणार आहे. आणि जी कमरेला कमरपट्टी जॉईन केलेली आहे तिला देखील इथे हात शिलाई करून घेणार आहे, जेणेकरून आपले ब्लाऊजची फिनिशिंग एकदम छान दिसेल आणि ब्लाऊजसुद्धा खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसेल. इथे कमरपट्टी जॉईन करून झाल्यानंतर मला मशीनवरच इथे आय करायचे आहे. तर मी नेहमी सांगत असते कुणाला हातावरच्या आय आवडतात तर कुणाला मशीनवरच्या आय आवडतात. तर हे जे माझं क्लायंट आहे तर त्यांना मशीनवरचंच आय आवडतात. तर हे बघा बरोबर मी 5 आय करून घेणार आहे आणि ते देखील चौकोनी आकारात मी इथे आय करून घेणार आहे. मला चौकोनीच आय आवडतात म्हणून मी इथे चौकोनीच आय करून घेते. तुम्ही त्रिकोणी देखील इथे करू शकतात. तर हा आपला फ्रंटचा भाग तयार करून झालेला आहे आणि आपल्याला आता इथे शोल्डर जॉईन करून घ्यायचा आहे. मागचा पुढचा भाग इथे लगेचच आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. तर मागच्या भागावर हा भाग सुईचा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि वरती पाव पाव इंचेसवर टीप मारून घ्यायची आहे.
आणि पुन्हा आपल्याला अर्धा इंचेसवर आतून ही टीप मारून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडला मी ह्या टिपा मारून घेणार आहे. आणि जी आपली स्लीव्ज आहे ती देखील आपल्याला इथे लगेचच जॉईन करून घ्यायची आहे. स्लीव्ज देखील मी इथे जॉईन करून पूर्ण माझ्या ब्लाऊजची हे बघा फिनिशिंग बघू शकता, पूर्ण ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. खूप सुंदर इथे हा ब्लाऊजची फिटिंग फिनिशिंग आलेली आहे आणि सुंदर सिंपल हा ब्लाऊज आहे. खूपच छान हा ब्लाऊज बसतो. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आणि गाईज तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.